चैत्र मासाच्या मुहूर्तावर आज वसमत शहरातल्या राधानगरी येथे पद्मनाभमूर्ती प्राणप्रतिष्ठापनानिमित्त श्रीमद् भागवत कथेचे आयोजन मुख्य यजमान अशोकराव दिगंबरराव जिंतूरकर यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. आज दिनांक तीस एप्रिल रोजीपासून दुपारी दोन ते सायंकाळी पाच या दरम्यान सहा तारखेपर्यंत म्हणजे सहा मे पर्यंत
कीर्तन होणार आहे.
दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी काल्याचे कीर्तन सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये कीर्तन होणार आहे. हे कीर्तनकार महाराज आळंदी येथील आहेत. त्यानंतर लगेच महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. काल्याच्या कीर्तनाचे गायन गायक वादक टाळकरी व महाराज मंडळी हबप माऊली महाराज जमधाडे, अध्यक्ष मोतीराम महाराज आळंदी देवाची या विद्यार्थी व उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी कार्यवाहक म्हणून टाटेवार सर, गणेश काळे यांनी केले आहे. तर या कार्यक्रमाचे विनीत आहेत सुरेश कदम, संजय कदम, आशिष कदम हे आहेत. या मंदिराची पूर्ण पूजा, अभिषेक सर्व काही दररोज अमोघ महाराज हे करत आहेत. त्यानंतर आज सकाळी गजानन महाराज मंदिर बँक कॉलनी येथून भव्य दिव्य अशी ग्रंथाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये कलशधारी महिला व अभिनंदन जी महाराज वृंदावन हे उपस्थित होते. तसेच सर्व भाविक भक्तांनी व नागरिकांनी भागवत कथा व प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन अशोकराव जिंतूरकर यांनी केले आहे.
समारंभाम शंकराचार्य मध्यमाम अस्मद आचार्य पर्यंता वंदे गुरु परंपराम. आज वसमत नगरीमध्ये आपण राधानगरी म्हणून मयूर हॉटेलच्या पुढेचा भाग जो आहे त्या ठिकाणी आपण या पद्मनाभाची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न करणार आहोत. हा सोहळा श्री अशोक जिंतूरकर यांच्या यजमान, हे यजमान आहेत, मुख्य यजमान या प्राणप्रतिष्ठेचे. त्यांच्या मनामध्ये ही अशी संकल्पना आली की आपल्या महाराष्ट्रात कुठेही पद्मनाभाचं मंदिर नाहीये, पण त्यांच्या पहिलेपासून त्यांच्या मनामध्ये कशी संकल्पना आली की आपल्याला या मंदिराची निर्माण करायचं आहे आणि हा मंदिराची प्राणप्रतिष्ठा आपल्या वसमत नगरीमध्ये करायची आहे. म्हणून त्यांनी माझ्याजवळ हा उच्चारण केलं. त्यांना सांगितलं की बाबा असा असा गुरु आपल्याला करायचा आहे. त्या अनुषंगानं त्रिदिनात्मक विधिवत असा हे पूर्ण मंडप उभा करून म्हणजे ताटव्याचा पूर्ण मंडप उभा करून प्रथमतःच हा वसमत नगरीमध्ये आपण पद्मनाभाची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण करणार आहोत. प्रथम दिवशी आपण पहिल्या दिवशी पुण्याहवाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, त्याच्यानंतर यज्ञशाला पूजन, ध्वजपूजन, नंतर गोवत्स प्रदक्षिणा अशा प्रकारे या मंडपाचं पूजन करून प्रथम दिवशी हे एवढे कर्म केलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पंचकुंडात्मक पहिल्यांदा गणेशाचं हवन केलं, त्याच्यानंतर देवीचं हवन केलं, त्याच्यानंतर आपण जे सूर्याचं हवन केलं, त्यानंतर शंकराचं म्हणजे रुद्राचा याग केला आणि म्हणजे प्रधान देवता जी आहे विष्णू त्याचा पवमान स्वाहाकार आज संपन्न केला. मूर्तीला न्यास, जलाधिवास, धान्याधिवास हे संपूर्ण करून विधिवत इथं मूर्ती प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. आपले अशोकजी जिंतूरकर यानंतर तुम्हाला सांगतील की त्यांच्या मनामध्ये कशी संकल्पना आली आणि हे कसं निर्माण करण्याचा त्यांचा संकल्प केला ते सुद्धा इथं आपल्या बाजूला आहेत, ते सुद्धा सांगतील.
त्यानिमित्त काय काय कार्यक्रम?
श्रीमद भागवत कथा आयोजन त्यांना ठेवलेलं आहे. सात दिवसाचं भागवत कथा ठेवलेली आहे. त्यामध्ये श्री अभिनंदनजी महाराज यांचं वृंदावन धाम येथून ते आपल्याला सगळ्यांना संबोधित करून भागवत कथा करणार आहेत. सात दिवसाची भागवत कथा असणार आहे. महाप्रसाद रोजचा असणार आहे. अशा प्रकारे आयोजन आहे. सर्वांनी भागवताचा श्रवण करावं. भागवतात सांगितलंय की भाती सर्वेषु भूतेषु गतिर्यस्य दुरत्ययः वरिष्ठ सर्व शास्त्रेषु तत्त्वं परमयोगिनः. म्हणजे भाती सर्वेषु भूत, या भूतलावरती असं एक ग्रंथ आहे ज्याचं जर पारायण केला की भाती सर्वेषु भूते गतिर्यस्य, जे दुर्गतीला प्राप्त गेलेले आहेत, जे वाईट मार्गाला लागले आहेत त्यांच्यासाठी ही भागवत कथा आहे. गतिर्यस्य दुरत्ययः, त्यांचं सगळं दुरित जे आहे ते नष्ट व्हावं आणि सद्गतीला ते प्राप्त व्हावे. गतिर्यस्य दुरत्ययः वरिष्ठ सर्व शास्त्रे, सर्व शास्त्राच्या वरिष्ठ लेवलला मानलं झालेलं हे भागवत ग्रंथ हे यांचं ठेवलेलं आहे.
जो मॅडम ती कोणती
वरिष्ठ सर्व तत्वम परम, परमयोग्याचं तत्व या भागवतामध्ये आहे.
चार देना है, बैठ
या भागवताचे चार अक्षर म्हणजे ते भाती सर्वेषु, भा म्हणजे भाती सर्वेषु, ग म्हणजे गतिर्यस्य दुरत्ययः, व म्हणजे वरिष्ठ सर्व शास्त्रेषु आणि त म्हणजे तत्वम परमयोगिनः.
चार देना है, बैठ देना है.
असे तत्व सर्व तत्वाचं परमयोग तत्वाचं भागवतामध्ये दडलेलं आहे. त्याचा असा संबोध आहे की सर्वांनी या भागवताचा लाभ घ्यावा, सर्वांनी श्रवण करावं की धुंदुकारी सारखा सुद्धा त्याला सुद्धा दुर्गतीला जो प्राप्त धुंदुकारी होता त्याला सुद्धा सद्गती प्राप्त झाली, तसंच समस्त वसमतवासियांना सुद्धा इथं सद्गती प्राप्त व्हावी या अनुषंगानं भागवत कथाचं आयोजन केलेलं आहे.
सर्व वसमत नगरांच्या नागरिकांना मी असं आव्हान करतो की राधानगरी या ठिकाणी भागवताचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येकाने तो भागवताचा लाभ घ्यावा, पद्मनाभ स्वामीचं दर्शन घ्यावं. हे पद्मनाभ स्वामीची मूर्ती इथं आणण्याची माझी एक कल्पना, आपला जो तालुका किंवा जिल्हा अगोदर सुजलाम सुफलाम होता, वारंवार त्या दुष्काळ पडत गेला, पाण्याची कमतरता झाली. आज लोकांचे पहिले आपल्याकडे सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी मध्ये केळीचं करोडो रुपयाची उलाढाल व्हायची. आज तर काही होत नाही, उत्पन्नात उत्पन्नात कमी झालेली आहे. त्यामुळे भगवान पद्मनाभाला जर आपण इथं स्थानापन्न केलं तर त्यामुळे त्या पद्मनाभाच्या कृपेनं पुन्हा आपला तालुका सुजलाम सुफलाम होईल आणि लोक लोकांना त्याचा लाभ मिळेल आणि लोकांना पद्मनाभाचे आशीर्वाद मिळतील. या उद्देशानं मी या ठिकाणी पद्मनाभ स्थापना केलेली आहे. तर सर्व नागरिकांनी, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या लोकांनी या ठिकाणी पद्मनाभाचं दर्शन घ्यावं आणि आपल्या त्याच्या कृपाचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा याकरता इथे यथायोग्य पूजा अमोघ महाराज नेहमी सांगणार आहेत. आणि त्यांना जर काही पूजा अर्चा करायच्या असतील तर त्यांनी अमोघ महाराजाला कॉन्टॅक्ट करावा. त्यांचा नंबर त्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर त्यांच्याशी संपर्क करून जर आपण केलं तर पद्मनाभाचे आशीर्वाद आपल्या लोकांना नक्कीच मिळतील आणि त्यातून आपण सुखसमृद्धी प्राप्त करसाल ही मला शंभर टक्के खात्री आहे.